धारावी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट सेक्टर एक मेघवाडीमधील जवळपास पाचशे लोक अपात्र. अदानी विरुद्ध उसळला जनतेचा आक्रोश. अपात्र घोषित होताच अनेकांच्या तब्येतीवर झाला परिणाम. पाहुयात काय म्हणतात मेघवाडी गणेश नगरचे रहिवाशी.
एम एच आजच्या महाराष्ट्राच्या माध्यमातून सरकारसमोर हे म्हणणं मांडण्यात येते. श्रीनिवासन जे सीईओ आहेत त्यांच्यासमोर हे म्हणणं मांडण्यात येते. तर सर्व अधिकाऱ्यांनी, राज्य सरकारनी या सर्वांचं एक जे म्हणणं आहे ते लक्षात घ्यावं. वर्षानुवर्षे इथे राहणारी लोकं आहेत, यांच्या ज्या समस्या आहेत, आज यांच्या जीवावर बेतलंय. आज काही लोकांना हार्ट अटॅक सारखे म्हणजे हार्ट अटॅक आला, अशा पद्धतीने जर होत असेल तर हे खूप दुर्दैवी म्हणावं लागेल. हा डी आर पी प्रोजेक्ट दुर्दैवी म्हणावं लागेल. यात कुणाचाही बळी जाता कामा नये आणि अशा प्रकारे हा जो प्रोजेक्ट आहे तो व्हावा अशी इथल्या सर्व लोकांची इच्छा आहे. तर आपण काय स्थानिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की
शेट्टी बोलते मी आणि आझादनगरमध्ये राहतो. आज इथे आम्हाला तिसरी तिसरी पिढी माझी आहे आणि आज आम्हाला ह्या लोक पत्र घेताना काय बोलले की दोन वर्षाचं पण हे असेल ॲग्रीमेंट तरी पण आम्ही ओके करू किंवा एक पुरावा असेल तरी ओके करू, पण आता आम्हाला सगळ्यांना न पात्र केलेलं आहे. हे आपण साहेबांनी नमस्कार करते, सगळ्यांना पात्र करून
बोलतात नाही तुम्हाला इकडे टाकणार मुलुंडला, हे नाही होणार. मी सुनीता सुरेश कुराडे बोलते. ते बोलतात तुम्हाला देणार नाही. मी काल ऑफिसमध्ये गेली होती, ते बोलले तुम्हाला तिकडे टाकणार, इथं घर भेटणार नाही, सर्वे पावतीचं तुमचं येईल तेव्हा. मग हे असं नाही डायरेक्ट आम्हाला काही झालं तर काय तुमची जबाबदारी आहे. तीन दिवसापासून आम्ही झोपलो नाही, जसं हे आम्हाला कळालंय तसं. मग हार्ट अटॅक आला, काय झालं तर हे तुमची जबाबदारी. आम्ही किती मेहनतीनं घर घेतलं, लोकांची भांडी घासतात, पन्नास वर्षाचं झालोय आम्ही, तसं पण मी अजून भांडी घासायला जाते लोकांची. कुठून आम्ही कसं करणार परत, कुठून कसं जगणार इथं?
तर आता आपण या गणेशनगर विभागात आहोत मेघवाडीत. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत ते विपिनजी. तर विपिनजी इथे बऱ्याच वर्षांपासून राहत आहेत आणि या इथे कमिटीचे अध्यक्ष पण आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमक्या काय समस्या आहेत इथे.
हेलो नमस्कार, मैं बिपिन पढ़ाया दो बातें बताना चाहता हूँ. हमारे पूर्वज अठारह सौ अठारह से छप्पन सत्तावन वो साल में आए हैं यहाँ पे, यानी कि एक सौ सत्तर साल से हमारे पूर्वज ये जगह में रह रहे हैं, एक सौ सत्तर साल. और अभी जो रीडेवलपमेंट हो रही है उसमें हमको कुछ बेनिफिट नहीं मिला है, एक्स्ट्रा बेनिफिट भी मिलनी चाहिए थी, वो बातें भी बताई. स्टार्टिंग में हमको बोला गया आपको कुछ मिलेगा एक, लेकिन नहीं मिला है डी आर पी से. वो टाइम पे हमको बताया गया ओनरशिप आपको रूम मिलेगा, लेकिन अभी सुनने में आता है एस आर ए के रूल से हिसाब से रूम मिलेगा, दस साल तक नाम पे नहीं होगा, ये जो एस आर ए रूल चलता है. उसमें सबसे बड़ा पार्किंग प्रॉब्लम भी है.
इतने बड़े बड़े टावर करेंगे तो पार्किंग की इश्यू भी है. तो कल हमको बताया गया कि पोडियम देने वाला है, लेकिन फिर भी वो आठ पे एक देने वाला है, तो हमको वो भी नहीं चाहिए, हमको चार पे एक मिले पार्किंग में. यानी ज़्यादा से ज़्यादा हमारे पब्लिक, हमारे रहवासी को सुविधा दे रहे हो तो दीजिए, आधा अधूरा मत दीजिए, हमारा बोलना है. अभी जो पात्र अपात्र का एनेक्शन निकला उसमें भी बहुत गलतियां निकाली है हमारे, हमने देखा बहुत गलतियां है, लेकिन इतनी गलतियां भी नहीं होनी चाहिए और एक महीना लेट निकाल देते.
बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करणाऱ्या आणि भाजपशी संलग्न असणाऱ्या जरीनाजी आहेत. तर जरीनाजी सुद्धा इथेच राहतात या गणेशनगर मेघवाडी विभागामध्ये. तर आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया की नेमका काय प्रकार आहे आणि त्या कशा प्रकारे म्हणजे इथल्या लोकांची प्रॉब्लेम म्हणजे जे प्रॉब्लेम आहे, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी कसा प्रयत्न करतात आणि त्यांची मागणी नेमकी काय आहे.
नमस्ते, मैं जरीना शेख, मैं मेघवाड़ी गणेश नगर में रहती हूँ. मैं इधर आके चालीस साल हो गया. चालीस साल में हम लोग को घर खरीद किया. उधर हम लोग को कैटरिंग चलाता है. इधर पहला सर्वे इधर हुआ. सर्वे होने के टाइम पे सर्वे वाला बोला, डी आर पी वाला बोला था, हम लोग को एक ही प्रूफ चाहिए, कौन सा भी एक प्रूफ चाहिए हम लोग को, लाइट बिल हो नहीं तो वोटिंग कार्ड हो नहीं तो सर्वे पोती, कौन सा भी एक हो गया तो आपको घर मिल जाएगा, पत्र हो जाएगा. हम लोग को कितना प्रूफ है वो सब सबमिट किया, मगर वो लोग को हम लोग सब पत्र करके भेजे रहे. तो इसके लिए लाइट बिल ज़्यादा इशू लाइट बिल का है.
मेघवाडी रहिवासी. माझा जन्म या माटुंग्यातला, जे गेल्या पन्नास वर्षापासून तिथेच राहून माझं पूर्ण माझ्या मुलांची शिक्षणापासून सगळं इथे झालेलं आहे. मग आज आम्ही वरचा मजला खालचा मजला जेव्हा हे सुरुवात केली गेली या प्रोजेक्टची, तेव्हा काय सांगितलं गेलं सर्वसामान्य लोकांना? मग का अशी फसवणूक की तुम्हाला तुमचं घर इथेच मिळणार, अपात्र पात्र ह्याची कुठली अट नाहीये. मग अनेक्शर टू नंतर दुसरं येत तुमचं हे आलं, मग त्याच्यामध्ये का डिक्लेअर करताय तुम्ही अपात्र पात्र? अरे प्रत्येकाचा घर हा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि जिव्हाळाच तुम्ही काढून घेताय, मग कशाच्या जीवावर तुम्ही डेव्हलपमेंट करताय, कोणासाठी करताय? मग सर्वसामान्यांसाठी जर हा प्रोजेक्ट नाही आहे, मग तुमचं हक्काचं घर हे त्याचं स्लोगन का आहे? आणि तुम्ही लोकांना ए आर एच यूच्या under, A S R S याच्या अंडर घरं देताय, इथून सोडून बाहेर. ठीक आहे, ज्यांचं वास्तव्य इथे पहिल्यापासून नाहीये त्याचं तुम्ही डेव्हलपमेंट नक्कीच करा, आम्ही त्याच्यासाठी अगेन्स्ट नाही आहोत. पण जे लोक या वास्तूत या घरामध्ये आज वर्षानुवर्ष पिढीजात राहत आली आहेत, त्यांना तुम्ही कसं सांगू शकता की तुम्हाला इथे घर हक्काचं मिळणार नाही म्हणून? सर, आमच्याकडे बरेच प्रश्न आहेत तुम्हाला विचारण्यासारखे आणि तुमच्याकडून अपेक्षित आणि तुमच्या या सह तुम्हा तुमच्या सहकार्याच्या अपेक्षेकडे बघण्यासारखे. आमच्याकडे ही सगळी जी मंडळी तुम्हाला इथे दिसतात किंवा आम्ही जे काय जमलो आहोत, हे डोक्यावरून छत जाणं हे किती वाईट असतं, हे ज्याचं जाईल त्याला कळेल आणि ज्याचं खरंच हक्काचं घर आहे त्याला हक्काचं घर मिळालं.
या गणेशनगर विभागातील मेघवाडीचे जे रेसिडेन्स अध्यक्ष आहेत गणेशजी लघु, तर त्यांच्याशी आपण बोलूया आता. त्यांना बऱ्याच प्रकारची इथली या विभागातली माहिती आहे आणि इथे काय गोंधळ चाललाय तेही ते आपल्या या बातचीतमधून त्यांच्याकडून क्लिअर होईल.
मेघवाड़ी से सालों से रहता हूँ, मेरे बाप और मेरे दादा की पैदाइश यहाँ पे हुआ। ये है सर, पहली मीटिंग से लेके डी आर पी वालों ने अपनी बातें गोल गोल जलेबी तरह का घुमाई है. सबसे पहले तो वो पहली मीटिंग में बोला था कि आपको यहाँ पे दिया जाएगा, बाद में बोलेंगे आपको वहाँ पे दिया जाएगा, और सर्वे करने के बाद उनके क्राइटेरिया चेंज हो गए. ये नहीं, आपको ये चाहिए, वो चाहिए हमको. अरे भाई साहब, पहले आप नक्की कर लो कि आपको सर्वे डॉक्यूमेंट क्या चाहिए. सबसे बड़ी बात कि सालों हो गए, आदमी इलेक्ट्रिसिटी इसके लिए नहीं ले रहा था कि वो डर रहा था. बहुत पहले की बात कर रहा हूँ मैं कि इतने सालों तक डरने के बाद उन्होंने इलेक्ट्रिसिटी ली और उसके बाद उसने मीटर चालू किया, तो आप क्या उसको अपात्र ठहराएंगे? क्यों इतने सालों के बाद? और दूसरी बात ये कि अपने लोगों को मैं इतना बताना चाहता हूँ कि आप एक होके आ जाओ. अगर आपको अपात्र कर रहे हो, अपात्र किसको दूसरे को कर रहे हैं कि आपके साथ गेम खेलने खेला ना जाए, और सब एक साथ में आ जाइए और अपना लड़ाई एक साथ लड़िए. बस इतना कहना है मेरा.
तर हे होते गणेशजी. आणि अशा प्रकारे आपण पाहिलं की या गणेश नगर मेघवाडी विभागातील म्हणजे या तीन विभाग आहेत इथे, त्यामधले आणि हा सेक्टर एक आहे. तर मुळात हा सुरुवातच झालेली आहे, कुठेतरी गालबोट लागण्यात आलेला आहे. म्हणजे सुरुवात झाली जी सर्वेक्षणाची ती गोड बोलण्यातून झाली. डी आर पीचे सगळे लोक जे आहेत ते लोकांशी गोड बोलले, अगोदर सर्वेक्षण व्यवस्थितपणे करून घेतलं, त्यांना सांगितलं तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावरच सर्व काही होईल. आणि आज त्यांना कळतंय सर्वेक्षणाचा एक वर्ष पूर्ण व्हायला आलाय आणि आज पुन्हा एकदा ते लोक यांना पुन्हा एकदा नोटीस बजावतायत की तुमचा लाईट बिल प्रॉब्लेम आहे, तुमचे बरेच प्रॉब्लेम आहे. तर आता आपण इथे मगापासून ज्या लोकांना ऐकलं त्यांचं जे म्हणणं आहे ते आता तिसरी पिढी काही जणांची आहे, काही जण अठराशे म्हणजे एकोणीसशे नंतर अठराशे छप्पन पासूनची गोष्ट बोलतायत, म्हणजे कितीतरी काळ इथे लोटला गेलाय आणि पिढ्यानपिढ्या राहणारे लोक इथे आहेत. तर सरकारने या सगळ्याची जबाबदारी घ्यावी आणि नेमका जो सर्वे आहे तो व्यवस्थित मार्गाने करावा. आणि राज्य सरकार, माननीय मुख्यमंत्री आणि सीओ श्रीनिवासन जी जी आहेत पुनर्वसन विभागाचे, तर यांना या सर्वांच्याकडून कळकळीची विनंती आहे की आपण या सगळ्या छोट्या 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 छोट्याशा ज्या त्रुट्या आहेत त्यांना नजरअंदाज करून एखाद्याला आपलं घर म्हणजे हक्काचं घर मिळवून देण्याचं जे डी आर पीचं म्हणजे डी आर पीने आपलं जे ब्रीदवाक्य केलेलं आहे, हक्काचं घर धारावीकरांना धारावीत मिळणार, तर त्यासाठी कृपया प्रयत्न करावा अशी आम्ही आपल्याला या सर्वांच्या मेघवाडीच्या आणि गणेश नगरच्या सर्व रहिवाशांच्या वतीने विनंती करत आहोत.
आपण गणेशनगरच्या जनतेचा आक्रोश पाहिला. यांच्या समस्या सोडवण्यासाठी भाजप वॉर्ड क्रमांक एकशे एकोणनव्वदचे वॉर्ड अध्यक्ष रवी पिहाल हे या ठिकाणी उपस्थित राहून जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. पाहूयात काय म्हणतात रवी पिहाल.
नमस्कार, मी कांचन नाईक. आपण पाहत आहात आजचा एम एच आजचा महाराष्ट्र. तर आज आपण इथे माटुंगा लेबर कॅम्प धारावी गणेशनगर मेघवाडी या विभागात आहोत. इथे डी आर पीचं काम जवळपास सुरू झालेलं आहे आणि सर्वेक्षण मागील वर्षापासून जे सुरू होतं ते आता या सेक्टर एक नंबरमध्ये जवळपास पूर्णत्वाला आलेलं आहे. आणि याच अनुषंगाने इथे काही जणांना पुन्हा एकदा लेटर देण्यात आलेलं आहे. जे गणेशनगर विभागाचे रहिवासी आहेत मेघवाडीतले, त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही एक शंभर दीडशे लोकांची घरांची संख्या आहे. तर अशा घरातले सगळे लोक आता आपल्यासोबत आहेत आणि आपल्यासोबत आहेत एकशे एकोणनव्वद वॉर्डचे भाजपचे वॉर्ड अध्यक्ष रवी पिहाल. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका हा काय प्रकार आहे आणि इथे आज हे सर्वजण म्हणजे जे जमा झालेले आहेत त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत.
नमस्कार, मैं भारतीय जनता पार्टी का एक सौ नवासी का वार्ड अध्यक्ष रवि पियाल जी हूँ और ये गणेश नगर में एनेक्शर वन जो नोटिस इशू हुआ है, बहुत से लोगों को कम से कम डेढ़ सौ घरों को अपात्र किया गया है। तो मैं ये निवेदन करता हूँ हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी से कि यहाँ के सभी लोगों को एक निवेदन करता हूँ, एक सरल मार्ग से पात्र किया जाए और सबको हक का घर मिला जाए। यहाँ के लोग कई सालों से, सौ सालों से यहाँ पे ही रह रहे, कुछ डॉक्यूमेंट के अड़चन में ना फंसाया जाए, अपात्र नहीं किया जाए। ये मेरा निवेदन है कि सरल मार्ग से यहाँ के लोगों को पात्र किया जाए।
अशा प्रकारे अदानी ग्रुपवर अपात्र करणाऱ्या जनतेचा रोष आपण पाहिला. आता तरी सरकार या गंभीर समस्येकडे लक्ष देते का पाहूयात.